नमस्कार, मी सौ गायत्री अमोल बिरादार. आपण 2025 या वर्षामध्ये आता प्रवेश केलेला आहे आणि यावर्षीचं जे 2025चं वर्ष आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. विशेष करून आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचं वर्ष आहे. त्याचं कारण आहे की कुंभमेळा सध्या प्रयागराज या ठिकाणी पूर्ण कुंभमेळा चालू आहे आणि हिंदू संस्कृतीच्या दृष्टिकोनातून, हिंदू धर्मांच्या दृष्टिकोनातून अतिशय पुण्याचं ते ठिकाण मानलं जातं. जगभरातले साधू संत त्या ठिकाणी येत असतात. प्रयागराज हे संगमाचं ठिकाण आहे. असंच पूर्ण कुंभमेळा आपल्या महाराष्ट्रातसुद्धा होत असतो. ते ठिकाण आहे नाशिक किनारी गोदावरी नदीच्या तीरावरती. इथेसुद्धा पूर्ण कुंभमेळा भरत असतो. उज्जैनला असतो, त्यानंतर हरिद्वारला असतो आणि प्रयागराजला, अशा ठिकाणी हा पूर्ण कुंभमेळा असतो. तर या कुंभमेळ्याचं महत्त्व हिंदू धर्माच्या दृष्टिकोनापासून अतिशय मोठं आहे, फार पुरातन आहे. आद्य शंकराचार्यांच्या कालापासून कुंभमेळ्याचं महत्त्व आहे. म्हणून सगळे साधुसंत कुंभमेळ्यासाठी येत असतात. आध्यात्मिक ऊर्जा त्या ठिकाणी प्रदान करत असतात. सगळेजण अध्यात्मामध्ये नाहून निघतात. महाकुंभमेळा, कुंभमेळा, पूर्ण कुंभमेळा असे कुंभमेळा, अर्ध कुंभमेळा असे कुंभमेळ्याचे अनेक प्रकारही असतात. तर महाराष्ट्राचं एक भाग्य आहे की नाशिकलासुद्धा कुंभमेळ्याचं आपल्याला एक भाग्य लाभलेलं आहे. तर पण इथे आपल्याला हे पाहावं लागेल की कुंभमेळा का भरतो नेमकं आणि त्या विशेष ठिकाणीच का आहे कुंभमेळा. तर त्याचं कारण असं आहे की ज्यावेळेस देवता आणि राक्षस यांचं युद्ध चालू होतं, समुद्रमंथन जेव्हा चालू होतं तेव्हा समुद्रमंथनातून अनेक अनेक वस्तू निघाल्या, जसे की विष, ते भगवान शंकरांच्या गळ्यातला, भगवान शंकरांनी प्राशन केलं विष, त्यानंतर भगवान विष्णूंच्या गळ्यात जे कौस्तुभमणी आहे तो मणी, अशा अनेक वस्तू निघाल्या आणि तसंच अमृतही निघालं. पण अमृतासाठी मात्र सगळ्यांची त्या ठिकाणी चढाओढ चालली. देवता म्हणायचे आम्ही घेणार आणि राक्षस म्हणायचे आम्ही घेणार अमृत. विष घ्यायला कुणी तयार नव्हतं. मग ते भगवान शंकरांना दिलं. ते विष राक्षस म्हणत होते आम्ही घेत नाही आणि देवता म्हणत होते आम्ही घेत नाही. मग कोणाला द्यायचं? भगवान शंकर भोळे आहेत, द्या भगवान शंकराला. भगवान शंकरांनी सृष्टीचा विचार करून ते विष घेतलं. पण जेव्हा अमृताची बारी आली तेव्हा देवतांमध्ये आणि राक्षसांमध्ये दोघांमध्ये चढाओढ चालली. देव म्हणायचे आम्हाला पाहिजे अमृत आणि राक्षस म्हणायचे आम्हाला पाहिजे. मग त्या दोघांच्या भांडणामध्ये जेव्हा ते अमृत कलश असा दोघांच्या हातामध्ये चढाओढ चालली होती त्यावेळेस अमृताचे काही थेंब हे अनेक ठिकाणी पडले आणि तेच ठिकाण आहेत हे की जसं की नाशिक, प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन या ठिकाणी पडल्यानंतर जे अमृताचे थेंब त्या ठिकाणी पडले त्या ठिकाणी आता कुंभमेळा भरत असतो. हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि हे आहे त्याचं कारण की कुंभमेळा ह्याच ठिकाणी भरण्यामागचं कारण काय आहे, हे महत्त्वाचं कारण आहे की ते अमृताचे थेंब त्या ठिकाणी पडले होते आणि सगळे साधू संत आता त्या आध्यात्मिक ऊर्जेमध्ये आणि त्या संगमामध्ये नदीपात्रामध्ये आंघोळ करून पवित्र होत असतात. आध्यात्मिक ऊर्जेचा आनंदसुद्धा घेतात आणि आध्यात्मिक ऊर्जा प्रदानसुद्धा करतात. जय हिंद.